आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील माजी आमदार विजय भांबळे हे मंगळवार 1 जुलै रोजी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा पवार गटात प्रवेश करणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून भांबळे यांच्या या पक्षांतराबद्दल राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू होती. परंतु भांबळे यांनी या पक्षांतराच्या चर्चेबद्दल ओळीने सुद्धा खुलासा केला नाही की दुजोरा देखील दिला नाही किंवा खंडनही केले नाही. त्यामुळे ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज ना उद्या निश्चितच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या गटात प्रवेश करणार हे हळूहळू स्पष्ट होऊ लागले होते. त्यांचे समर्थक कार्यकर्ते सुद्धा या संदर्भात दुजोरा देऊ लागले होते. गेल्या महिन्यातच या जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या पक्षांतर सोहळ्यानिमित्ताने उपमुख्यमंत्री पवार हे पाथरीत येणार असे जवळपास निश्चित होते. परंतु उपमुख्यमंत्री पवार यांचा तो दौरा लांबणीवर पडला. तो आता अनिश्चिततेच्या भोवऱ्यात आहे. त्यामुळे दुर्राणी यांचा पक्षप्रवेश रखडला. परंतु दुर्राणी यांच्या पाठोपाठ भांबळेंनी सुद्धा उपमुख्यमंत्री पवार यांच्या दुसऱ्या दौऱ्यात जिंतुरात जोरदार शक्ती प्रदर्शन करीत राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटात सहभागी होतील अशी ही चर्चा सुरू झाली. मात्र त्यात दुजोरा मिळाला नाही. सोमवारपासून विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री पवार यांना किमान 15 दिवस परभणी जिल्हा दौरा होणार नाही हे चित्र आहे. त्यामुळेच माजी आमदार भांबळे यांनी पक्षीय पातळीवरील वरिष्ठांबरोबर चर्चा करीत उपमुख्यमंत्री पवार यांच्या साक्षीने मुंबईतच राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती हाती आली आहे. या संदर्भात माजी आमदार भांबळे यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा मोबाईल सायंकाळी उशिरापर्यंत not reachable होता. परंतु राष्ट्रवादी अंतर्गत श्रेष्ठींनी भांबळे यांचा मुंबई राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटातील प्रवेशास दुजोरा दिला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.